हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे आपल्या काम काळ आणि वेग यामधला चौथा टाईप आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. समोरचे पण व्हिडिओ आपण टाईप वाईज बघणार आहोत. ठीक आहे, कोणत्याही प्रकारचा सूत्राचा वापर न करता एकदम शॉर्ट पद्धतीने आणि समजलत्या भाषेमध्ये आपण या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ठीक आहे, आगामी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. पोलीस भरती असो, आरोग्य असो, सगळं तलाठी असो, कोणत्याही भरतीमध्ये अत्यंत प्रश्न हे उपयुक्त आहेत. चला तर स्टार्ट करूया. चौथा प्रश्न बघा, आपला टाईप चौथा मधला प्रश्न काय म्हणतो, ए ला एक काम करण्यासाठी चार दिवस व बी ला तेच काम करण्यासाठी पाच दिवस लागतात. दोघे मिळून काम पूर्ण केले असताना तीनशे साठ रुपये मिळतात. तर आपल्याला बीचा वाटा या ठिकाणी सांगायचा आहे. तर बघा सॉल्व करायचा आहे. तर विचार काय करायचा, आपल्याला बीचा वाटा सांग, आपल्याला बीचा वाटा काढायचा आहे. जर आपल्याला बीचा वाटा का-, काढायचा असेल तर आपल्याला एचं दिवस घ्यायचे चार दिवस, मग वरी चार लिहून घ्यायचं आणि छेदामध्ये काय करायचं आहे की एचं चार दिवस आणि बीचं पाच दिवस हे दोघांचं काय करायचं आहे, बेरीज करायचं आहे. चार आणि पाच किती होतात, नऊ. आता हे छेदामध्ये लिहून नऊ लिहून घ्यायचं आणि त्यांना दोघे मिळून काम पूर्ण केले असताना किती, तीनशे साठ रुपये मिळतात, म्हणून गुणिले तीनशे साठ करायचं. ओके, आता काय करायचं आहे, नऊनी छत्तीसला भाग द्यायचं, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, हा शून्य इथं आला, बरोबर आहे. चाळीस गुणिले चार गुणिले चाळीस, बरोबर आहे. गुणाकार करा, चार चौक सोळा होतात आणि इथलचा एक शून्य, एकशे साठ रुपये. जो कस कोणाचा वाटा असणार, बीचा, जो ऑप्शन नंबर काय असणार, ए असणार, बरोबर आहे. या ठिकाणी बघा आपण टाईप चार बघितले, आता बघूया समोर टाईप पाच. या ठिकाणी बघा पाचवा टाईप प्रश्न काय म्हणतो बघा, ए आणि बी एक काम अनुक्रमे दहा व पंधरा दिवसात करतात. जर त्यांनी एक सोडून एक दिवस काम केले तर पूर्ण काम किती दिवसात संपेल, हा प्रश्न आहे. याला पण सॉल्व करूया. बघा ए आणि बी एक काम किती दिवसात करतात, दहा आणि पंधरा दिवसात. मग काय करायचं, दहा करायचं गुणिले करायचं आणि पंधरा करायचं नंतर, बरोबर आहे. आणि छेदामध्ये काय करायचं की आपण हे वरचं गुणाकार केलं, आता दोन्हीचं काय करायचं, छेदामध्ये दोघांचं बेरीज करायचं, बरोबर आहे. दहा आणि पंधरा किती होतात, पंचवीस, म्हणून छेदामध्ये काय लिहायचं, पंचवीस, बरोबर आहे. आता गुणिले करायचं परत, कारण एक काम सोडून करतात, एक दिवस काम सोडून, बरोबर आहे. एक सोडून एक दिवस काम करतात, एक दिवस सोडतात, एक दिवस काम करतात, एक दिवस सोडतात, एक दिवस काम करतात. म्हणजे काय करायचं, एक सोडून जर म्हणलं तर एकचं काय करायचं, तर दुप्पट करायची, एकचं दुप्पट किती होते, दोन होते, म्हणून दोन करायचं, बरोबर आहे. आता सॉल्व करायचं बघा. आता बघा दहा गुणिले पंधरा जर गुणाकार केलं तर दहा गुणिले पंधरा केलं तर दीडशे होते, बरोबर आहे. आणि छेदामध्ये पंचवीस गुणिले दोन जशाला तसं, बरोबर आहे. सॉल्व करायचं, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस सक दीडशे होतात. मग राहिलं काय, सहा गुणिले दोन किती झाले बारा. म्हणजे काय बारा दिवस पूर्ण काम करायला म्हणजे संपवायला लागेल. ठीक आहे, तर तिघे म्हणजे दोघाला पण किती दिवस काम पूर्ण करायला सांग दिवस लागेल, बारा दिवस. ते बारा दिवसात काय करणार, काम संपवणार. ठीक आहे, या ठिकाणी आपण पाचवा टाईप बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम अशाच प्रकारे शॉर्ट पद्धतीने अवघडात अवघड अवघडात अवघड अवघड आपण गणित घेणार आहोत. ठीक आहे, चला तर तोपर्यंत तुम्ही बघायचं आहे आणि बाय बाय, टेक केअर.